नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जाचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. मी खात्रीशीरच पै पैरा सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे की मी काल सकाळीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भुंगा आज रात्री किंवा उद्यापर्यंत नक्कीच दाखल होईल, जसं करून रात्रीत दाखल होईल. तर मित्रांनो, काल रात्री भुंगा विठ्ठल नानांच्या दावणीला दाखल झालेला आहे. तुम्ही ही इन्स्टा लाईव्ह व्हिडिओ बघू शकताय. विठ्ठल नानांच्या दावणीतला हा व्हिडिओ आहे. भुंगा फायनली नानांच्या दावणीला पोचलेला आहे आणि त्याचं स्वागत देखील दमदार केलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, सप्त हिंदकेसरी विठ्ठल नाना भुतकर यांच्याकडे भुंगाची दम दमदार एंट्री झालेली आहे. कायम आठवणीत रणजित सर असा हा बॅनर देखील बघू शकताय. खूप भारी वाटते भुंगाला बघून. आता भुंगाचा नियोजन विठ्ठल नाना करतील. असो आता महत्त्वाचा विषय म्हणजे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? काल मी संभावित सांगितला होता, शंभर टक्के नव्हता सांगितला, पण आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंभर टक्केच सांगणार आहे. तर पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी तांबवेचा सर्जा. तांबवेचा सर्जा आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही जोडी शंभर टक्के पलताना दिसणार आहे. म्हणजेच काय, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सर्जा सर्जाचीच ही जोडी पळणार आहे. याआधी ही जोडी पळाली होती दोन वेळा, आता ही तिसऱ्यांदा ही जोडी पळते. कशी पळेल ते नक्कीच स्पीड लागणार, कारण तांबवेचा सर्जा देखील चांगलाच टॉपचाच नंदी आहे, स्पीडचाच नंदी आहे. त्यामुळे तांबवेचा सर्जा आणि निंबाळकर सरांचा सर्जा ही जोडी पुसेगाव हिंदकेसरीसाठी जमलेली आहे. पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी दोन्ही सर्जांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.